नमस्कार. जर तुम्ही बनवलेले साबुदाण्याचे वडे तेलात विरघळत असतील किंवा फुटत असतील तर आज हे वरईच्या तांदळापासून बनलेले वडे बनवून बघा. मी असं नाही म्हणत की तेलकट होणार नाही, तेलात तळतोय म्हणल्यावर तेलकट होणारच थोडेफार, बिघडणार मात्र नक्कीच नाही. अगदी तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल तरीही बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ वडे हे कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. सर्वात आधी वरईच्या तांदळाचा भात शिजवून घ्यायचा. इथे मी मेजरमेंटचा जो सर्वात मोठा कप आहे तेवढा कप भरून वरई घेतलेली आहे. वरई स्वच्छ करून 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आणि ज्या कपाने वरई घेतली त्याच कपाने 2 किंवा 2.5 कप पाणी ओतून वरई चांगली शिजवून घ्यायची. वरईचा भात एकदम मऊसूत शिजवून घ्यायचा. पाणी कमी पडलं तर वरून थोडंसं गरम पाणी करून टाकायचं त्याच्यामध्ये. वरईमधलं पाणी आटलं की त्याच्यावर झाकण ठेवून गॅस मंद करून 5-1 मिनिटं भात शिजवून घ्यायचा. वरईचा भात शिजला की तो 30-35 मिनिटं थंड होऊ द्यायचा. भात थंड होतोय तोपर्यंत आपण वड्याबरोबर खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, मुठभर शेंगदाणे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून ही चटणी बारीक वाटून घ्यायची. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर, जिरे किंवा आलं चालत नाही, त्यामुळे मी टाकलं नाही. तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ही चटणी थोडीशी पातळ करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तशीच ठेवून खाऊ शकता. साबुदाण्याच्या वड्याबरोबर सुद्धा ही चटणी खूप छान लागते, एकदा करून पहा. या चटणीमध्ये शेंगदाणे मात्र नक्की टाका, शेंगदाण्यामुळे चटणी मिळून येते. शिजवून थंड केलेला वरईचा भात आपण परातीत काढून घ्यायचा. माझ्याकडून एक सांगायचं राहिलं, जेव्हा आपण वरीचा भात शिजवणार त्याचवेळी कुकरमध्ये 2 बटाटे शिजवून घ्यायचे. मध्यम आकारचे बटाटे घ्यायचे, ना जास्त बारीक ना जास्त मोठे. नंतर हा वरईचा भात चमच्याने किंवा हाताने मोकळा करून घ्यायचा. पूर्ण शीत न शीत मोकळं करायची गरज नाही, थोडाफार हाताने फोडून घ्यायचा भात. हे वडे आपण उपवासासाठी बनवतोय त्यामुळे जास्त मसाले वापरता येणार नाहीत. भात मोकळा करून झाला की त्याच्यात 10-12 वाटलेल्या हिरव्या तिखट मिरच्या टाकायच्या. आपण जी खोबऱ्याची चटणी केलेली आहे त्याच्यात जास्त मिरच्या टाकलेल्या नाही आहेत, त्यामुळे ह्याच्यात जास्त मिरच्या टाकायच्या म्हणजे वडे चांगले तिखट होतील. शिवाय आपण हे वडे तळून घेणार आहोत त्यामुळे त्याच्यातला तिखटपणा थोडासा कमी होणार आहे. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकायचं, बारीक कूट टाकायचं नाही, जाडच कूट टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकून त्याच्यामध्ये शिजवलेले 2 बटाट्याचा किस टाकायचा. शिजलेल्या बटाट्याचा किस करूनच टाकायचा, हाताने मोडून किंवा चुरडून टाकायचा नाही त्याच्यामध्ये, कारण या पिठामध्ये बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहिले तर वडा तळताना फुटू शकतो. हे सर्व साहित्य व्यवस्थित मळून एकजीव करून घ्यायचं. वरई शिजवताना जर तुम्ही मीठ टाकलं असेल तर यावेळी मीठ टाकताना थोडंसं अंदाजाने टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. हिरव्या मिरच्यामुळे पीठ मळताना हाताला जळजळ जाणवते, त्यामुळे तुम्ही ग्लोव्हचा वापर करा किंवा पीठ मळायच्या अगोदर हाताला व्यवस्थित तेल लावून घ्या. वड्याचं पीठ मळताना जरा सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. चमच्याभर हवं तर तुम्ही तेल टाकू शकता. वरईचा भात खूपच सुटसुटीत झाला असेल तर त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं किंवा 1 चमच्याभर लिंबाचा रस टाकला तरी चालेल. पीठ व्यवस्थित मळून एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला काय आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तेलाचा हात लावून मध्यम आकाराचे वडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चपटे गोल वडे बनवू शकता. मी इथं थोडासा वड्यांना लंबगोल आकार दिलेला आहे. वड्यांना जास्त मोठा आकार देऊ नका, मध्यम आकाराचेच वडे बनवा. ह्याच्यातले सगळे पदार्थ आपण शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे कच्चे राहण्याचा काही प्रश्न नाही. तुम्ही हवं तर हे वडे फ्रीजमध्ये तयार करून ठेवायचे आणि आयत्या वेळेस तळायला घेतले तरी चालतील.
एवढ्या मिरच्या टाकून सुद्धा हे वडे जरासुद्धा तिखट झाले नाही आहेत. तुम्ही जर खूप झणझणीत तिखट खाणार असाल तर त्याच्यात 20 एक हिरव्या मिरच्या टाका. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊयात. मी हे अर्धेच वडे बनवून घेतलेले आहेत, अर्धे वडे मी संध्याकाळचे बनवून घेणार. चला तर आपण हे वडे तळून घेऊयात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पिठाचा छोटासा तुकडा टाकून बघायचा. तुकडा न फुटता व्यवस्थित वर आला की तेल पण गरम झालं समजायचं आणि आपलं मिश्रण सुद्धा चांगलं झालेलं आहे. एका वेळेला 6 ते 7 वडे तळले जाऊ शकतात, पण मी सुरुवातीला 5 ते 7 वडे टाकून अंदाज घेणार आहे व्यवस्थित तळले जाते की नाही म्हणून. वडे तेलात सोडताना हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची. वडे तेलात जेव्हा टाकू आपण तेव्हा गॅस मोठाच असला पाहिजे, गॅस बारीक करायचा नाही. सुरुवातीचा मिनिटभर वड्यांना झाऱ्या लावायचा नाही आणि गॅस तुम्ही मीडियम केला तर चालेल किंवा मोठा ठेवला तरीही चालेल, पण जर तुमच्या गॅसची फ्लेम मोठी असेल तर थोडासा गॅस मध्यम करायचा. मिनिटभरानंतर वडे झाऱ्याने थोडेसे हलवून घ्यायचे. वड्यांची एक बॅच तळण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात. चांगले सोनेरी होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटं सोनेरी होईपर्यंत तळल्यानंतरच वडे बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून पोकळ आणि मऊ होतात. अगदी कमी साहित्यात बनवणारे वडे अतिशय चविष्ट लागतात. एकदा नक्की बनवून बघा. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं बघा, शेंगदाण्याचं कूट बारीक करून नाही टाकायचं, थोडंसं जाडसरच टाकायचं. 1-2 शेंगदाणा तसाच राहिला तरी चालेल. त्यामुळे वडे खाताना मस्तपैकी दातामध्ये शेंगदाणे लागतात, क्रंचीनेस येतो वड्यांना. वडे तळताना पूर्णपणे वडे मंद गॅसवर किंवा बारीक गॅसवर तळायचे नाही, त्यामुळे वडे तेलकट होतात. गॅसची फ्लेम कमी जास्त करत राहायची. बघा वड्यांचा रंग किती छान आलेला आहे. तुम्ही या स्टेजलाही वडे काढू शकता, पण मी थोडेसे अजून जास्त कुरकुरीत करून घेणार आहे. हे वडे तळताना वडे जास्त वेळा हलवावे लागत नाहीत, 3 ते 4 वेळाच हलवावे लागतात. तेलामधले बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत आणि रंगसुद्धा चांगला सोनेरी आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊयात. याच पद्धतीने आपण राहिलेले वडे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. एकदा का जर तुम्हाला तेलाचा अंदाज आला तर तुम्ही एका वेळी 7 किंवा 8 वडे टाकले तरी चालतील. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जेव्हा वडे आपण तेलात तळण्यासाठी टाकतो सुरुवातीला तेव्हा गॅसची फ्लेम बारीक करायची नाही, कारण जेव्हा तुम्ही वडे तेलामध्ये टाकता तेव्हा तेलाचं टेम्परेचर अचानकपणे कमी होतं आणि त्याच्यात गॅसची फ्लेमसुद्धा कमी असेल तर वडे एकमेकांना चिकटू शकतात किंवा विरघळू शकतात. त्यामुळे वडे सोडताना नेहमी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. नंतर तुम्ही हवं तर गॅसची फ्लेम मध्यम किंवा कमी करू शकता, पण एकदम बारीक गॅसवर वडे तळू नका, त्यामुळे वडेसुद्धा तेलकट होतात आणि वेळसुद्धा जास्त लागतो. दुसरी वड्याची बॅचसुद्धा आपली तळून झालेली आहे. हे वडे तुम्ही आपण तयार केलेल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. लहान मुलं तर हे वडे सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर खूप आवडीने खातात. आणि जर हे वडे उपवासासाठी न बनवता तुम्ही असेच खाण्यासाठी बनवणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, अजून काही मसाले टाकू शकता. तुम्हाला या आवाजानेच अंदाज येईल की वडे किती कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही जर नव्याने स्वयंपाक बनवायला शिकत असाल तर साबुदाण्याच्या वड्याच्या ऐवजी हे वरईचे वडे बनवून पहा. बनवायला अगदी सोपी आणि अगदी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.